धाराशिव शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. धाराशिव शहर पुन्हा हादरलं गेलंय, कारण ह्या वेळेस हल्ला झालाय थेट भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांच्यावर. सकाळी सगळं काही नेहमीसारखं होतं. हॉटेलमध्ये लोक जेवायला आले होते. मडके हॉटेलमध्येच उपस्थित होते. तेवढ्यात कुणीतरी फोटो काढायचं म्हणत त्यांना बाहेर बोलवलं. पण बाहेर गेल्यावर नक्की काय झालं हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल.
मला उचलून नेलं होतं, जीव मारण्यासाठी नेलं होतं. ब्रिजवर टाकून दिलं, गाडीमध्ये ओढत नेलं, ब्रिजवर टाकून दिलं. 2-3 वेळेस अशा धमक्या पण.
त्यांना एवढं मारलं की ते हालचालही करू शकत नव्हते. मग त्यांना सिद्धेश्वर वडगाव पुलाजवळ जाऊन फेकून दिलं गेलं. जणू त्यांच्या जीवाची काहीच किंमत नव्हती. ह्या सगळ्या आधी मडके यांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या होत्या, पण त्याकडे लक्ष दिलं गेलं नव्हतं का, याचा तपास आता पोलीस घेत आहेत. आता मडके यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. प्रकृती गंभीर असली तरी सध्या स्थिर आहेत. पोलिसांनी गुन्हेगारांना शोधायला विशेष पथक नेमलं आहे.